नमस्कार, आम्ही आलो आज साळशिरंबेमध्ये, जिथं श्री व्यंकटनाथ देवाच्या यात्रेनिमित्त होणारे भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान दिनांक बावीस डिसेंबर रोजी. हे मैदान कालेकरांचं असून परंतु थोडंसं फाटी अभावे साळशिरंबेमध्ये मैदान हे होतं आहे. आपल्याबरोबर या मैदानाचे आयोजक पैलवान नानासाहेब पाटील मित्र परिवार आणि स्वतः नानासाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडे माहिती घेऊ की मैदान कशा प्रकारचं होणार आहे. नानासाहेब, कसं काय मैदान होणार आहे आपलं? आमच्या बैलगाडी मालकांना, चालकांना, सगळ्यांना तुम्ही सांगा.
मैदान आत्ता सालबादप्रमाणे आता आमच्या गावाला फाटी नसल्यामुळे शिरंब्याच्या फाटी होत आहे. त्याचे कारण एक असं आहे की आपल्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या मार्फत जे शासनाच्या नियमाप्रमाणे त्या पद्धतीने पारदर्शक होईल केलं जाईल. ज्या बऱ्याच गोष्टी आता बैलगाडीसनी यात्रा कमिटीवाल्यांच्या मार्फत ज्या सुविधा देण्यात येतील, पाण्याची असो कशाची असो, तिथं ती बी उपलब्ध केली जाईल. आणि एक खालीलप्रमाणे बक्षीस आहे. प- प्रथम क्रमांक एक लाख एक हजार रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक एकावन्न हजार, चौथा क्रमांक एकतीस हजार, पाचवा क्रमांक एकवीस हजार, सहावा अकरा हजार आणि सातवा दहा हजार. ह्या पद्धतीनं ते मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मैदानाची अ, नोंदणी कधीपासून चालू असेल?
नोंदणी सतरा तारखेपासून एकवीस तारखेपासून राहील.
सतरा तारखेपासून एक आणि आणि संध्याकाळी मैदानचे गट पाडले जाते, म्हणजे आदल्या दिवशी.
एकवीस तारखेपासून पाच वाजेपासून राहील. हा, संध्याकाळी गट पाडले जातील ऑनलाईन पद्धत तुमच्या ह्याच्यात
ऑनलाईन
हां
संघटनेचे कार्यकर्ते एकत्र हे करून ते केलं जाईल.
हां. अजून मैदानात आगळं वेगळं काय असेल नियोजन काय?
आगळं वेगळं म्हणजे पारदर्शकता हे महत्त्वाचं पा राहील, कारण कुठल्याही शेतकऱ्यावर बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही ह्याच्यावर जास्तीत जास्त काटोकरपणे त्याचा प्रयत्न केला जाईल.
आणि संघ
निकालावर स्क्रीनवरच दिला जाईल.
हा,
संघटनेचे सर्व नियम असेल ते संघटनेचे पदाधिकारी सर्व निकाल बघूनच दिला जाईल.
निकाल बघूनच दिला जाईल.
हा हा.
फाटीचं अंतर किती फूट आहे आत्ता?
आता फाटीचं अंतर साडेसातशे ते पावणे आठशे फूट आहे.
साडेसातशे ते पावणे आठशे.
हा,
आणि आतमध्ये अंतर किती आहे फाटीचं? आत आत फाटी रुंदी
रुंदी तेरा तेरा फुटाची आहे.
रुंदी तेरा फुटाची.
म्हणजे पळण्याला सोगळी फाटी आहे.
हो, सगळे फळ
खूप कोणत्याही बैलाला अडचण येणार नाही, त्रास होणार नाही.
कसलीही अडचण होणार नाही.
रणजित सर, तुम्ही काय सांगाल अजून?
नाही, मैदान हे कालेकरांचं मैदान पारंपरिक मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे. जाग्याबाई थोडंसं इकडं आल्यामुळं पण मैदानामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही, कुठल्याही प्रकारची परासटी होणार नाही.
हं.
एक पारदर्शक म्हणून मैदान एक कालेकरांची ओळख आहे. असं मैदान यावर्षी पार पडेल. बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभागी होऊन यांना असं पूर्ण सहकार्य करायचं आहे. मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. आपल्या बॅनरवरती जे ऑनलाईनचे नंबर आहेत त्या नंबरवरती गाड्यांची नोंद करून सगळ्यांना सहकार्य करायचं आहे. एकवीस तारखेला बरोबर साडेपाच वाजता या मैदानाचे लॉट P three लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचतील.
अशी बैलगाडी मालकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा.
बैलगाडी मालकासनी एक विनंती आहे, जी झेंडा पंच म्हणून जे आपला सोमनाथ जगदाळे राहतील आणि त्यांची प खाली जी पट्टीसुद्धा आपली टाका हे करणार आहे, त्या ठेवणार आहे आणि त्या पट्टीच्या ह्याच्यावर निकाल आपण देणार आहे. पट्टीच्या पुढं पाय आला तरी ती गाडी रिसर त्या पद्धतीने बाद केली जाईल. या पुढं तक्रार सुद्धा कोणाची राहणार नाही अशा पद्धतीने ती योग्य त्याचा निर्णय घेतला जाईल.
म्हणजे खाली पट्टीवरला पहिला निकाल बघून मग पुढचा निकाल बघून.
हा, पहिला पट्टीवरचा निकाल बघून पुढं निकाल दिला जाईल.
ओके.
बैलगाडीवालासनी एक विनंती आहे, शेजारी तुमची गाडी शेजारी तुमची गाडी सुटताना दुसऱ्या पो- पोरानं फॉक मारली किंवा तुमच्याकडल्या फॉक मारली, ती जबाबदारी तुमची बैलगाडी सोडताना घ्यायची आहे.
थांबा थांबा. हं, बोला बाबा.
शेजारचं पोरगा आपला आहे का दुसऱ्याचा आहे? बाकीच्या बऱ्याच जणांच्या तक्रार येते, त्या तक्रार ही पहिलं गाच पहिलं पाच पाच गट जाणार आहेत खाली. पाच पाच गट जाताना पाच पाच गटाचा निकाल पुढलं पाच पळायच्या आतच कुणाचं ऑब्जेक्शन असलं तर घ्यायचं. तुम्ही शेवट सगळं गट पळून झाल्यावर सेमीच्या वेळेला आमची तक्रार आहे म्हणून चालणार नाही. यात्रा कमिटी त्याला जबाबदार नाही. तुम्ही पहिले पाच न- सकाळी नऊ वाजता गट चालू होणार आहेत, त्या बेतानं तुम्ही पहिलं गट पाच पळून आलं की कुणाची तक्रार असली तर त्यांनी लगेच नोंदवायची, आमची बाबा ह्या ह्या गाडीवर तक्रार आहे, असं आहे तसं आहे.
पळून आले आले
पळून आल्या आल्या
पळून आले मग तो एक मुद्दा बरोबर आहे की पहिल्या पाच गटात पुन्हा ऑब्जेक्शन घ्यायला येते पंधराव्या गटात.
हा, पंधराव्या गटात म्हणजे तुम्ही पुन्हा सेमी फायनल सोडताना तुम्ही आमचं त्या चौथ्या गटात ऑब्जेक्शन आहे असलं चालणार नाही.
पहिले काय असेल ते पाच गट.
पहिल्या पहिल्या गट पाच गट पळून येसतो, पुन्हा पळून येसतो, तुमचं ऑब्जेक्शन काय असेल ती या- यात्रा कमिटी मान्य करेल.
शो महत्व महत्वाचा
तुम्ही गट झाल्यावर आमची चौथ्या गटाला ऑब्जेक्शन आहे म्हणला तर चालणार नाही.
शो महत्वाचा मुद्दा आहे, कारण की आत्ता परिस्थिती अशी होती, गट पळतोय तिसावन ऑब्जेक्शनला येते ते पाचव्या गटाचं, तर ते कुठं तरी थांबलं पाहिजे.
हा हा आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बैल गाडी सोडताना तुमचीच पोरं पाहिजे ती. एखाद्यानं फॉक मारली काय झालं त्यांना ऑब्जेक्शन घेतलं तर ती दुसऱ्याचं पोरगा आहे ही चालणार नाही. तुमच्या बैलाला फॉक मारली म्हणजे तुम्हाला ते तुमचंच पोरगा आहे, ती दुसऱ्याचं कुठलं तरी होतं आम्हाला माहित नाही असलं चालणार नाही.
बरोबर
तुमच्या बैलाला फॉक मारली म्हणजे तुमची गाडी ती बाद आहे.
बरोबर आहे.
हा
अजून काय सांगाल कोण काय?
हा, शिपूट सुद्धा चावायचं नाही,
नाही, ते बैलगाडी संघटनेचा नियमाप्रमाणे
ते संघटनेचा नियमच सर्व लागू राहतील.
संघटनेचा नियमच आहे. हा
सगळा
आणि विशेषतः दुसरं काय कोण बोलणार आहे का अजून काय?
नाही नाही, हीच महत्वाचं, ऑब्जेक्शनच महत्वाचं. आणि क फॉक मारणं काय करणं ही खाली सुटताना
डबल डबल बैल पळवलं जाणार नाही
बैल पुढे जा.
ते संघटनेचे सर्व नियमच पाळले जातील.
नियमाप्रमाणे. आणि सकाळी नऊ वाजता मैदान चालू रा गट पा हे का पाडून चालू राहील.
मैदान चालू होणार.
पहिला गट नऊलाच जाईल खाली.
नऊला चालू.
Okay okay.
पैलवान
पैलवान विलास देशमुख हे सुद्धा या- या ठिकाणी हजर राहणार आहेत.
बैलगाडी संघटना सचिव
बैलगाडी संघटनेच्या मध्य ह्याच्यातनं
अध्यक्ष.
सचिव ओके.
सचिव म्हणून.
सर्व बैलगाडी स- व- शौकीनांनी एक विनंती आहे, आपली ऑनलाईन यंत्रणा चालू आहे, तर लवकरात लवकर नोंदणी करून आम्हाला सहकार्य करण्यात यावं.
ह्या दोन दिवसाची ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे मित्रांनो आणि आपापल्या सर्व गाड्या लवकरच ऑनलाईन नोंद करा. आणि महत्त्वाचा मुद्दा असं होतंय, ज्या आदल्या दिवशी गाड्या नोंद होत्या मग ते ऑनलाईनला अडचण येते, तसं काय न करता आदल्या अ, दिलेल्या तारखेपासून तुम्ही गाड्या नोंद करून घेऊ शकता. धन्यवाद. ही शिरंब फाटे आहे, बघू शकता तुम्ही फाट्या. सर्व फाट्या मी दाखवतो मित्रांनो, कशा फाट्या आहेत बघून घेऊ शकता. पूर्ण कुठेही विहीर वगैरे ओढा वगैरे तसं काही नाही, अडचण काही नाही. फाट्याचं अंतर चांगलं आहे, फाट्या पण चांगल्या दिसतात.